ठिकाणी बनवलेले आहे. त्याचबरोबर आता बघितलं की ह्या जो प्रभाग तीनमध्ये आमच्याबरोबर सुरेंद्र दादा असतील, राजेंद्र खांदवे पाटील असेल, आम्ही सर्वजण इलेक्शन लढणार आहे आणि आपला सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आम्हाला पाहिजेल आहे. आपण बघितलं की ह्या ठिकाणी महिलांचं खूप मोठं योगदान आहे. आपण बघतो की महिला, आपण छत्रपती शिवाजी महाराज असेल, संभाजी महाराज असेल, ह्यांचं नाव कधी पण आपण आई जिजाऊचं घेतल्याशिवाय त्यांचं नाव मोठं होत नाही. तर महिलांचं सुद्धा जे पुरुष करता असतात त्यांच्या
दार वडगाव शेरीचा बुलंद दमदार विकासाचा वादा म्हणजेच आपले लाडके बापूसाहेब पठारे, म्हणजेच आपले लाडके उर्फ आप्पा. एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्यात. हात वर करून जोरदार टाळी होऊन जाऊ द्यात. क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अ, प्रीतम दादांना विनंती.
ह्या ठिकाणी मी आपले कार्यक्षम आमदार बापूसाहेब पठारे यांचं स्वागत करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या एक वर्षापासून आपण बापूसाहेब पठारे यांना चांगल्या मताने विजय केला होता आणि त्यानंतर त्यांचा जर आपण कामाचा धडाका बघितला की एका वर्षात त्यांनी एवढं मोठं काम केलंय लोहगावमध्ये आणि लोहगावच्या आजूबाजूच्या शहरात की त्यांनी म्हणतात की लोहगावला त्यांनी दत्तकच घेतलेलं आहे आणि लोहगावमध्ये ते चांगल्या पद्धतीने काम करतात. आमच्याबरोबर सुरेंद्र दादा आहे, ते उच्च शिक्षित आहे, त्याचबरोबर मी सुद्धा सिव्हिल इंजिनियर आहे आणि आमची जी टीम आहे त्याचबरोबर बापूसाहेबां आमच्याबरोबर आहे. तर आमदार आणि नगरसेवक जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपल्याला लोहगावमध्ये मोठ्या प्रमाणात फंड मिळतो आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी नियोजन करून वेल प्लॅन्ड लोहगाव जसं खराडी बापूसाहेबांनी केलेलं आहे त्या पद्धतीचं लोहगाव आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे. आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चालणारच आहे आणि त्यांचा आपल्यावर आशीर्वाद राहणार आहे. आपल्या सर्वांचा सुद्धा आशीर्वाद आम्हाला पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिकामध्ये आपण आम्हाला सर्वांना आपला आशीर्वाद द्यावा आणि ह्या ठिकाणी जितके पण महिला आले त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे की इतकी थंडी असताना सुद्धा बहुसंख्येने महिला आलेले आहे. महिलांचं मी ह्या ठिकाणी स्वागत करतो आणि खेळामध्ये त्यांनी भाग घेतलेले, जिंकणं किंवा हरणं हे होतच असतं, पण त्यांनी भाग घेतात ही खूप मोठी गोष्ट आहे आणि महिला रात्रंदिवस कष्ट करतात.
च्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे लोक त्यांना कार्यसम्राट म्हणतात, पण मी तर म्हणेन आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार बापूसाहेब पठारे आणि त्यांचे चिरंजीव सुरेंद्रदादा पठारे आणि या सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणाऱ्या आमच्या संजना काकी पठारे आणि नुकतंच लग्न होऊन म्हणजे लग्नाच्या बोल्यावरून बिचारी निघाली आणि या सुरेंद्र पठारेंच्या राजकीय व्यासपीठावर आली त्या आमच्या ऐश्वर्याताई पठारे, प्रीतमजी पठारे, आमच्या वहिनी कैलासवासी स्वर्गीय प्रतापदादा खांदवे पाटील यांच्या पत्नी, ज्यांचं आमच्या कुटुंबामध्ये खूप मोठं योग.